तारीख वीस जून दोन हजार बावीस विधान परिषदेची निवडणूक पार पडली आणि शिवसेनेत बंड झालं. जवळपास पन्नास आमदारांच्या साथीनं एकनाथ शिंदे आधी सुरत, त्यानंतर गुवाहाटी आणि नंतर गोव्याच्या मार्गे not reachable झाले. न भूतो ना भविष्य अशी फूट शिवसेनेत पडली. महाविकास आघाडी सरकार कोसळलं, उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं. भाजपसोबत सत्ता स्थापन करून एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. पुढे निवडणूक आयोगानं शिवसेना नाव आणि चिन्ह शिंदेंना दिलं. उद्धव ठाकरे एकटे पडले. शिंदे फडणवीस यांनी सरकार चालवलं. पुढे त्यांच्या सोबतीला अजितदादा आले. सगळं कसं सुरळीत चाललं होतं. विधानसभेला सुद्धा महायुतीला मजबूत बहुमत मिळालं आणि पुन्हा एकदा सत्ता ताब्यात आली. मात्र इथूनच एकनाथ शिंदेंच्या नाराजीच्या चर्चा सुरू झाल्या. शिंदेंची नाराजी, अनेक बैठकांना मारलेली दांडी, अजितदादा आणि फडणवीस यांच्या जमलेलं ट्विनिंग, दुसरीकडे uday samant यांचं वाढलेलं महत्व, या सगळ्या गोष्टींचं नीट डिकोडिंग केलं तर शिंदेंना सोडून इतर सर्व शिवसेनेचे आमदार भाजपात जाणार तर नाहीयेत ना, या चर्चांना आता चांगलंच उधाण आले. एकीकडे ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेसोबत गेलेले आमदार आता मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर त्याच शिंदेंना जुमानत तर नाहीयेत ना, अशी शंका आता या निमित्तानं उपस्थित झाली. शिंदेसोबत भाजपनं मोठा विश्वासघात केलाय का? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर एकनाथ शिंदेंना सोडून शिंदे गटातील सगळे आमदार भाजप सोबत जाणार या चर्चांना तोंड फोडलं ते ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी. एकनाथ शिंदेंचं काम झालंय, त्यामुळं आता एकनाथ शिंदेंचं काम तमाम होणार आहे हे आता सर्वांना दिसत आहे. हे त्यांनाही माहिती आहे, त्यांच्या लोकांनाही माहिती आहे. त्यांचा पक्ष हा भाजपमध्ये विलीन होईल किंवा त्या पक्षातील एक मोठा गट हा कोकणातील नेत्यांच्या नेतृत्वाखाली भाजप बरोबर जाईल, हे तुम्ही स्टॅम्प पेपरवर लिहून घ्या, मी तुम्हाला सही देतो, असं संजय राऊत म्हणाले. शिंदे गटात बंड करणारा कोकणातील तो नेता म्हणजे uday samant असंच राऊतांना म्हणायचं होतं. हे काही वेगळ्या शब्दात सांगायलाच नको, कारण यापूर्वी uday samant यांच्या रूपात शिंदे गटात नवा उदय होणार आहे असा आरोप संजय राऊतांनीच केला होता. त्यावरून मोठी राजकीय खळबळ सुद्धा उडाली होती. अनेक चर्चांना उधाण आलं होतं, परंतु uday samant यांनी स्वतःच या सर्व चर्चा फेटाळून लावल्या आणि तापलेला विषय शांत केला. पण मागच्या काही दिवसातील शिंदे गटाच्या हालचाली, शिंदेची नाराजी आणि बैठकांना दांडी मारण्याचा सपाटा या सगळ्या गोष्टींमुळे शिंदेंना सोडून शिंदे गटातील सगळे आमदार भाजपत जाणार या चर्चांना आता चांगलंच बळ मिळू लागले. तसं बघितलं तर राज्यात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालीच महायुतीनं विधानसभा निवडणूक लढवली होती आणि दोनशे बत्तीस आमदारांच्या पाठबळानं बहुमतानं सरकार स्थापन केलं. सरकार दुसऱ्यांदा आलं खरं, पण सरकारचं स्टेअरिंग मात्र शिंदेकडून फडणवीसांकडे गेलं आणि इथंच शिंदे विरुद्ध फडणवीस या संघर्षाला पहिली सुरुवात झाली असं बोलायला हवं. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदासाठी आग्रही होते, मात्र त्यांची मागणी भाजपनं फेटाळून लावली.
नंतर शिंदेकडून गृह खात्यावर दावा ठोकण्यात आला, तिथेही त्यांच्या पदरी निराशाच आली. त्यातच अजित पवार सोबत असल्यानं भाजपला शिंदे यांची हवी तशी गरज राहिलेली नाहीये. अजितदादांना सोबत घेऊन शिंदेची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यात भाजपला बऱ्यापैकी यश आलं. त्यानंतर devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची सूत्र हातात घेताच eknath shinde यांच्या अनेक योजनांना ब्रेक लावला. भाडेतत्वावर एसटी घेण्याच्या शिंदेच्या काळातील निर्णयाला फडणवीसांनी स्थगिती दिली. मंत्र्यांचे सचिव आणि ओएसडी नेमणुकीबाबत लावलेले निकष फडणवीसांनी बदलले. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा न मिटलेला वाद, आपत्ती निवारण समितीतून सुरुवातीला उपमुख्यमंत्री शिंदेंना डावललं. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातील शिंदेंचे अधिकारी हटवून त्या ठिकाणी फडणवीसांकडून आपल्या अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. अनेक महत्वाकांक्षी योजना आणि खरं तर ज्या योजनेमुळे एकनाथ शिंदे महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचले त्या लाडकी बहीण योजनेला अनेक निकष लावून पात्र महिलांची संख्या फडणवीसांनी कमी केली. त्यामुळं मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना, शिवभोजन थाळी, आनंदाचा शिदा यांसारख्या योजनांना फडणवीसांकडून ब्रेक लावणार असल्याची चर्चा होत आहे. एकनाथ शिंदेंना साईडलाईन करण्यासाठीच फडणवीस यांच्याकडून अशा प्रकारच्या हालचाली सुरू असल्याचं देखील बोलले जाते. त्यामुळं एकनाथ शिंदे हे नाराज असल्याच्या चर्चा आहेत. शिंदेंना सुद्धा फडणवीस यांना शह देण्यासाठी प्रतिसरकार स्थापन केले. devendra fadnavisांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून शिंदेंना हटवल्यानंतर एकनाथ शिंदेंनी स्वतंत्रपणे उपमुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाची स्थापना केली. मुख्यमंत्र्यांच्या वॉर रूमच्या धर्तीवर कोऑर्डिनेशन रूमची स्थापना केली. या अंतर्गत शिवसेनेकडे असलेल्या खात्यांच्या अंतर्गत येणाऱ्या प्रकल्पांचा आढावा एकनाथ शिंदे स्वतः घेतील. शिंदेच्या या निर्णयामुळे भाजपही नाराज असल्याचं बोललं जातंय. शिंदे आपल्याला शह देत आहेत अशी भावना भाजप नेत्यांच्या मनात येते. त्यामुळेच एकनाथ शिंदे विरुद्ध भाजप या सुप्त संघर्षाला दिवसेंदिवस धार येताना दिसते. मंत्रिमंडळाच्या महत्वाच्या बैठकांना शिंदे दांडी मारत असल्यानं भाजप आणि त्यांच्यातील दरी आणखीनच वाढले. मध्यंतरी मला हलक्यात घेऊ नका असा इशारा शिंदे यांनी दिला होता. शिंदेचा हा इशारा जरी उद्धव ठाकरेंना असला तरी त्यांचा रोख हा भाजपकडे होता असं देखील बोललं जात आहे. एकीकडे एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये सारं काही not okay परिस्थिती असताना दुसरीकडे शिंदे गटाच्या बाकी आमदारांचं मात्र भाजप सोबत चांगलंच जमू लागले. uday samant यांचं राजकीय वजन दिवसेंदिवस वाढू लागले. सामंत यांचं बळ वाढण्यामागं भाजपचा हात नाही ना अशाही चर्चा सुरू झाल्या. भाजपचा आजवरचा इतिहास बघता ज्यानं मदत केली त्याचाच केसानं गळा कापण्याचं काम भाजप करतं असा आरोप अनेकदा केला जातो. त्यामुळं डोईजड होणाऱ्या शिंदेचा बाजार उठवण्यासाठी जसं संजय राऊत म्हणाले त्याप्रमाणे एकनाथ शिंदेंना एकटं पाडून कोकणातील नेत्यांच्या नेतृत्वाखाली उरलेला शिंदे गट भाजपसोबत जाणार का, त्यावर राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लावले जात आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं, शिंदे गट भाजपमध्ये विलीन होईल का? एकनाथ शिंदेसोबत विश्वासघात झालाय का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.